मग आंध्र प्रदेशनं प्लॅन कॅन्सल होते यार. मला तसं घरमा कसं तरी वाटणार तर बराच दिन घेतात. भाऊला सांगा, उठ उठ लवकर, मला जाणार फिरायला, बराच दिन घेतात, मला अनफिट वाटणार ना. तर भाऊ सांगा, चला आपण धडगाव साईडला जाऊ. तर अक्राणी महल असं मी ऐकलं होतं आणि भाऊ बोलला की चल मी पण जाऊ आणि फिरू. तर आम्ही निघतो अक्राणी महलकडे. चला मग. तर nandurbarपासून 83 किलोमीटर आहे दूरशे आणि सर्वात मोठे गाडी बोर्ड वगैरे लागेल आहे, तुम्हाला खामला गावले येणं पडत आणि त्याकडे मधमातील 7 किलोमीटर मधमाशे अक्राणी महल. भाऊनं पुस्तक एवढं वाचलं की मी भाऊलीचं, भाऊ काय आहे? भाऊ बोल ना, अरे तुला माहिती आहे महाराणा प्रताप यांची बहीण अक्का राणी, आणि जेव्हा हळदी घाटमा महाराणा प्रताप या हारी घेतात त्या टाईमला सातपुडा पर्वतकडे उन्हात त्यासनी आश्रय लिहितात आणि अक्का राणीने हा महल बांधवतात आणि या किल्लावरतून धडगाव तालुक्याला अक्राणी नाव पडेल आणि हा भुयार शे. अक्राणी किल्ला सध्या हालत थोडी खराब शे. आपलं कर्तव्य आहे की आपण यावं आणि महल थोडे चांगलं सुधारूच आपण. जास्तीत जास्त शेअर करा आणि बट्टासनी लोकसनी यावं आता अक्राणी महलकडे आणि आपण खरंच आपलं कर्तव्य पुरा करूच. चला मग पुन्हा अजून दुसरं लॉककडे जाऊत आणि तुमच्याकडे असं नवीन नवीन ठिकाण होतील ती मी म्हणा यूट्यूबना माध्यम तुम्ही बट्टासले दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला मग तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. मी प्रयत्न करतो त्या ठिकाणी जावं ना आणि व्हिडिओ बनवणं. चला मग भेटूत.